नमस्कार, मी Mayuresh Prabhune. आपण पाहत आहात Sanshodhan आणि Satarkचा Weather Update. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे आणि ते Maharashtra च्या दिशेने सरकणार आहे आणि त्याच्यामुळे राज्यात तीन चार दिवस पावसामध्ये वाढ होणार आहे. आणि अगदी अंदाज तसाच प्रत्यक्षात आलेला आपल्याला दिसतोय की एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं, ते विदर्भावर येऊन स्थिरावलं आहे आणि त्याच्यामुळे मराठवाडा, मध्य Maharashtra आणि कोकणामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. हे चित्र आता आणखीन किती काळ राहणार आहे हे आपण आत्ताच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. काल रात्रीपासून मराठवाड्यामध्ये प्रामुख्याने लातूर, बीड, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पावसाने हजेरी लावली. अनेक ठिकाणी पावसाचं प्रमाण हे दीडशे दोनशे मिलीमीटरपेक्षा जास्त होतं आणि हा पाऊस साधारणतः रात्रीपासून पहाटेच्या दरम्यान पडलेला आहे. अजूनही त्या भागामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस होतोय. मध्य Maharashtra तही सोलापूर, सातारा आणि प्रामुख्याने पुणे जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये असाच मुसळधार पाऊस रात्री आणि पहाटे झाला. मुंबईमध्ये किंवा रायगड जिल्ह्याच्या काही भागांमध्ये, रत्नागिरीच्या उत्तर भागामध्ये सुद्धा असा पाऊस रात्रीपासून आणि पहाटेपासून सुरू असल्याचं आपल्याला दिसतंय. आणि याला प्रामुख्याने कारण असं आहे की विदर्भामध्ये जे कमी दाबाचं क्षेत्र तयार झाले, आता त्याची तीव्रता कमी झाली आहे, मात्र त्याच्याशी संलग्न एक चक्रीय स्थिती आहे आणि त्याला धरूनच एक कमी दाबाचा पट्टा किंवा द्रोणीय स्थिती आहे ज्याला ट्रफ असं म्हटलं जातं. तर ते ट्रफही आता ॲक्टिव्ह आहे आणि हे ट्रफ त्या कमी दाबाच्या क्षेत्रापासून दक्षिण Maharashtra पर्यंत आहे आणि या सिस्टीमच्या आसपास उंच ढग सातत्याने तयार होत आहेत आणि त्याच्यामुळे हा सध्या पाऊस सुरू आहे. हे जेव्हा कमी दाबाचं क्षेत्र विरून जाईल, त्यानंतर त्याची मुवमेंट होईल, ते आहे आत्ता ज्या ठिकाणी स्थिर ते थोडंसं पुढे सरकेल, त्यानंतर पावसाचे क्षेत्रही बदलत जाईल. जे सध्या पावसाचे क्षेत्र मराठवाडा आणि मध्य Maharashtra च्या भागामध्ये ते साधारणतः पुढच्या दोन दिवसांमध्ये उत्तरेकडे सरकत जाईल असं अंदाजामध्ये दिसून येत आहे. आणि त्यानंतर साधारणतः दोन तीन दिवसांनी पावसाचं प्रमाण कमी होत जाईल. एकोणीस तारखेला राज्यामध्ये कोरडं हवामान सुरू होत आहे आणि एकोणीस आणि वीस तारखेला असे सलग दोन दिवसांचा जो अंदाज आहे त्याच्यामध्ये राज्यामध्ये कुठल्याही प्रकारची तीव्र हवामानाची सूचना देण्यात आली नाही. याचा अर्थ त्या काळामध्ये राज्यामध्ये हवामान कोरडं राहू शकतं. मात्र सध्या सुरू असलेला जो पाऊस आहे, संततधार पाऊस जो आपल्याला बघायला मिळतोय मराठवाडा, मध्य Maharashtra आणि कोकणामध्ये, तो कधीपर्यंत राहणार आहे, मुसळधार पाऊस कुठल्या भागांमध्ये होऊ शकतो आणि या दरम्यान काय काळजी घ्यावी हे आता आपण प्रत्यक्ष स्क्रीनवर बघूयात.
आता आपल्यासमोर वाऱ्यांची स्थिती दिसते आणि याच्यावरून आपल्याला दिसून येते की विदर्भावर एक कमी दाबाचं क्षेत्र आत्ता सक्रिय आहे. त्याच्या भोवती हे वारे घड्याळाच्या काट्याच्या उलट्या दिशेने फिरत आहेत आणि या कमी दाबाच्या क्षेत्राशी संलग्न एक ट्रफ पण आहे. ट्रफ म्हणजे एक कमी दाबाचा पट्टा आहे आणि ही लाईन तुम्हाला जर कर्सरच्या इथून दिसत असेल या पद्धतीने ती चालली. सो तो साधारणतः दक्षिण Maharashtra, उत्तर कर्नाटकपर्यंत हे ट्रफ पसरलेले आणि या स्थितीमुळे आत्ता या कमी दाबाच्या क्षेत्राच्या दक्षिणेला म्हणजे लातूर, त्याच्यानंतर इकडे पश्चिमेला बीड, धाराशिव, सोलापूर, पुणे या सगळ्या भागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होताना आपल्याला दिसून येतोय. आता हे क्षेत्र सध्या इथं आहे, याचं पुढे त्याची मुवमेंट कशी होणार आहे ते आता आपण बघूयात. हे आज संध्याकाळची स्थिती आहे. क्षेत्र अजूनसुद्धा त्याच ठिकाणी, त्याची थोडी तीव्रता कमी होईल, मात्र त्याची पोझिशन साधारणतः त्याच भागामध्ये आहे. हे पहाटे साडेतीनच्या आसपास आहे उद्या. त्यानंतर अजूनही हे क्षेत्र आपल्याला त्याच भागावर दिसून येत आहे, मराठवाडा आणि लगतच्या भागावर. हे उद्या सकाळी साडे अकराची पोझिशन आहे. त्यानंतर मात्र हे क्षेत्र विरत असल्याचं आपल्याला दिसून येते उद्या संध्याकाळी साडेसातची वेळ आहे. त्यामुळे उद्या संध्याकाळपर्यंत हे क्षेत्र एकाच जागेवर असल्यामुळे किंवा तो ट्रफ त्याच भागावर ॲक्टिव्ह असल्यामुळे तिथून वारे वळताना आपल्याला दिसत आहेत, वळसा घालून पुढे सरकताना दिसत आहेत. आणि हे क्षेत्र असते की ज्या भागावर सातत्याने उंच ढग तयार होऊ शकतात आणि तिथे कमी वेळामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. गेल्या अकरा बारा तासांमध्ये पावसाची स्थिती कशी राहिली आहे हे आता तुमच्या समोर स्क्रीनवर दिसून येत आहे. हा संपूर्ण भाग आपल्याला दिसतोय, मराठवाड्यापासून मध्य Maharashtra, प्रामुख्याने लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, पुणे, त्याच्यानंतर मुंबईपर्यंत, वर वसई विरारपासून खाली इथं रत्नागिरीपर्यंत हा सगळा पट्ट्यामध्ये सातत्याने उंच ढग तयार होत आहेत. जेवढा इथे ढगांचा पॅच तुम्हाला डार्क दिसेल तेवढे ते उंच ढग तयार झालेत आणि यातली प्रत्येक फ्रेम जी आपल्याला दिसते ही पंधरा मिनिटांची, त्यामुळे खूप कमी वेळामध्ये हे उंच ढग तयार होत आहेत असं आपल्याला दिसून येत आहे. आणि जितका काळ ते एका भागावर सक्रिय राहतील मग याचा अर्थ आपल्याला असं दिसून येतो की त्या भागावर सातत्याने उंच ढग तयार होत राहिले. तिथं आता तुम्ही लातूरचं उदाहरण बघू शकता की लातूरला सातत्याने ढग तयार होत आहेत, त्याच्यानंतर बीडच्या आसपासही सतत हे उंच ढग तयार होत आहेत. आणि याचमुळे सतत जर उंच ढग तयार होऊन कमी वेळामध्ये जास्त पाऊस काही तासांसाठी होत राहिला तर स्वाभाविकपणे त्या भागांमध्ये दीडशे दोनशे मिलीमीटरपर्यंत किंवा काही वेळा त्याच्याही पेक्षा जास्त वेळ जास्त प्रमाणामध्ये पाऊस होऊ शकतो असं आपल्याला दिसून येतं. आणि आजचे आकडेही आपल्याला दिसून येत आहेत.
पुण्याच्या दृष्टीने जर बघितलं तर पुण्याच्या पूर्वेला हे ढग आपल्याला इथे उंच तयार होताना दिसत आहेत. काल रात्री किंवा आज पहाटेची स्थिती आहे आणि त्यामुळे लोणी काळभोरच्या भागामध्ये जवळपास एकशे ऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली. लोहगावला एकशे सव्वीस सत्तावीस मिलीमीटर पाऊस झाला. याचं कारण याच भागावर ते ढग तयार झालेले होते आणि या ढगांची निर्मिती अजून थांबलेली नाही आहे, कारण हे कमी दाबाचं क्षेत्र, त्याच्याशी संलग्न जो ट्रफ आहे, हे दोन्ही सक्रिय असल्यामुळे हे स सातत्याने हे ढग या संपूर्ण भागावर मराठवाडा आणि लगतच्या मध्य Maharashtra च्या भागावर तयार होत आहेत. काही प्रमाणामध्ये हे ठाणे ठाणे पालघर, मुंबई आणि रायगडच्या पण काही भागांमध्ये आपल्याला हे ढग तयार होताना दिसत आहेत. याच्यानंतर पुढच्या दोन दिवसांमधली पावसाची स्थिती काय राहणार आहे, की किती पाऊस पडणार आहे, हे आत्ता आपल्या डोळ्यासमोर इथे आत्ता स्क्रीनवर दिसतंय. याच्यामध्ये ही उद्याची स्थिती आहे, म्हणजे उद्यापर्यंतच्या चोवीस तासांमध्ये काय होणार आहे. तर त्यामुळे हे चोवीस तासांमधलं आपल्याला दिसून येतं की सोळा तारखेला मध्य Maharashtra आणि मराठवाड्यावर मध्ये मोठ्या पावसाची नोंद झालेली दिसून येते आणि त्याच्यानंतर सतरा तारखेला हे पावसाचे क्षेत्र आणखीन उत्तरेकडे सरकताना आपल्याला दिसून येत आहे. कारण आपण मगाशीच बघितलं की कमी दाबाच्या क्षेत्राचा जो काही रेमनंट्स आहेत, त्याचे अवशेष आहेत, हे वरच्या भागात सरकलेले आपल्याला दिसून येतात. त्यामुळे पावसाचं क्षेत्रसुद्धा वर सरकेल. त्यानंतर अठरा तारखेची स्थिती आता आपल्याला दिसते. अठरा तारखेला बऱ्यापैकी हवामान कोरडं होताना दिसतंय. खाली रत्नागिरीच्या खाली इथे थोडासा पाऊस वाढलेला दिसतोय, मात्र बहुतांश भागामध्ये राज्यामध्ये हव हवामान कोरडं होताना दिसून येत आहे. एकोणीस तारखेला, वीस तारखेला हे पाऊस एकदम कमी झालेला आहे. हे जे हिरवे आपल्याला ढग जे दिसत आहेत यांचं पावसाचं प्रमाण जे आहे हे दहा पंधरा मिलीमीटर आहे. त्यामुळे जे आत्ता आपल्याला सध्या जो पाऊस चालू आहे तो पुढे पुढे कमी होताना दिसून येणार आहे आणि हवामान कोरडं होत जाईल. जोपर्यंत नवीन एखादी सिस्टीम येत नाही तोपर्यंत ते हवामान कोरडं राहणार आहे. त्यानंतर हे बावीस तारखेची स्थिती आपल्याला दिसतीये. अर्थात एक आपण लक्षात घ्यायला हवं की जेव्हा परतीचा Monsoon असतो किंवा Monsoon ची प्रोग्रेस होत असते तर त्या काळामध्ये ही मॉडेल्स एक तीन चार दिवसाच्या पुढे जो पाऊस आहे त्याची ॲक्युरेसी वर्तवू शकत नाहीत, कारण त्यावेळेस तयार होणारे ज्या सिस्टीम्स आहेत तेव्हा तयार होणारे जे ढग आहेत हे खूप लोकलाइज असतात. त्यामुळे जोपर्यंत एखादं कमी दाबाचं क्षेत्र मोठं सक्रिय होत नाही तोपर्यंत त्याचे त्याच्या मुवमेंटच्या नुसार पाऊस कुठल्या भागामध्ये होणार आहे हे आपल्याला तोपर्यंत समजू शकत नाही. जर लोकलाइज ढग तयार होणार असतील तर कोणीही कितीही सांगत असलं की उद्या ह्या भागामध्ये पाऊस पडणार आहे आणि त्यांनी कुठल्या तरी मॉडेलमध्ये बघितलं आहे तर त्याच्यावर आपल्याला शंभर टक्के विश्वास ठेवता येणार नाही. याचं कारण असं आहे की मो जेवढी मोठी सिस्टीम असेल तेवढी ॲक्युरेसी जास्त असणार आहे मॉडेलमध्ये, तेवढं तुम्हाला सांगता येईल की ती सिस्टीम कुठल्या दिशेला सरकणार आहे, पावसाचं क्षेत्र कुठल्या बाजूला सरकणार आहे. पण एखादी सिस्टीम नसेल, म्हणजे एखादं कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय नसेल, स्थानिक पातळीवर उंच ढग तयार होणार असतील तर असा पाऊस खूप लोकलाइज असल्यामुळे ते त्याचं पूर्वानुमान हे मॉडेलमध्ये वर्तवण्यात अजूनही तेवढी ॲक्युरेसी आलेली नाही आहे, तर त्यामुळे आपल्याला हे सांगता येणार नाही. आता आपण तीन चार दिवसांमधलं सांगू शकतो की सध्या पावसाचं क्षेत्र हे मराठवाडा, मध्य Maharashtra वर सक्रिय आहे. ते एक दोन दिवसांमध्ये उत्तरेकडे सरकताना आत्ता मॉडेल्स दाखवत आहेत आणि त्याच्यानंतर मात्र काही दिवस हवामान कोरडं राहील. जर एखादी सिस्टीम आणखीन एक तयार झाली बंगालच्या उपसागरामध्ये आणि ती परत जर Maharashtra च्या दिशेला आली तर मात्र पावसामध्ये वाढ होऊ शकते. Monsoon आणि हवामानाचे असेच अपडेट्स मिळण्यासाठी आमचं Sanshodhan Live हे यूट्यूब चॅनल आणि Satark हवामान सूचना हे फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा.